मित्रांनो, रितेश सरांनी भाऊच्या धक्क्यावर दीपाली सय्यद व तन्वी कोलते यांची शाळा घेऊन दोघींचीही बोलती बंद केलेली आहे. रितेश सरांनी भाऊच्या धक्क्यावर तन्वी आणि दीपाली सय्यद यांना खूप तिखट शब्दांमध्ये सुनावलेलं आहे. रितेश सर तन्वीला बोललेले आहेत की तन्वी, तुम्ही किती बोलता, तुम्हाला काय भांडणामध्ये करिअर करायचं आहे का? चांगला मकर संक्रांतीचा दिवस होता, मकर संक्रांतीच्या दिवशी आपण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं बोलत असतो आणि तुम्ही दोघींनी त्या दिवशी काय केलं? तर दीपाली सय्यद यांनी रितेश सरांना मध्येच थांबवून त्यांना आर डी हा शब्द वापरला. तर रितेश सरांना राग आला आणि त्यांनी तिखट शब्दांमध्ये त्यांना सांगितलं की माझं नाव आर डी नाही, माझं नाव Ritesh Deshmukh आहे. तर रितेश सरांनी भाऊच्या धक्क्यावर दीपाली सय्यद व तन्वी कोलते यांची चांगली शाळा घेतलेली आहे व त्यांच्यावर भडकलेले आहेत. आता उद्याचा एपिसोड पाहणं खरंच फार इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचं काय या सर्वावर म्हणणं आहे? रितेश सरांनी चांगली शाळा घेतलेली आहे दीपाली सय्यद आणि तन्वीची, त्याबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.